Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
चिंचपूर पाथर्डी येथे गॅस गोडाऊनच्या घरफोडी गुन्ह्यात नऊ आरोपीची टोळी निष्पन्न. धाराशीव येथून एक आरोपी पाच लाख वीस हजार रू किमतीचे एकशे तीस गॅस टाक्यासह ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगरची कारवाई.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून नऊ तारखेला तीनशे शहाण्णव गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे पी एस आय सालगुडे व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे अ, याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतला असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या अ, गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण एकशे तीस गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.